अकरा वाजता मगा एक मोठा आवाज झाला. त्यावेळेस अ, काही लोक आपल्या घरात होते. आपण त्यांच्याशी बोलूया. या आजी आहेत आपल्याशी, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अ, ज्यावेळेस मोठा आवाज झाला त्यावेळेस तुम्ही कुठे होता?
घरातच होती.
बरं, मला सांगा अ, काय झालं नेमकं?
भांडी पडली, मग मी म्हणून कशाने पडली म्हणून मी घाबरून गेली.
बरं, पत्र्याचं वगैरे?
पत्र्याचा आवाज आलता की.
बर.
धडधड आवाज आला.
बर बर बर.
मग भांडी पडली, मग कशाने पडली, काय केली म्हणून शिन मी घाबरली.
बर बर. मंगळवेढा तालुक्यातील बोराळे, राहटेवाडी, मं मुंडेवाडी या शिवारात सकाळी अकरा वाजता अ, एका पाठोपाठ एक असे दोन मोठे कानठळ्या बसवणारे आवाज ऐकायला मिळाले. या आवाजामुळं अ, नागरिक अ, अ, सध्या या सुगीचे दिवस चालू असल्यामुळे नागरिकांमध्ये एकमेकाला फोन करून विचारत होत की बाबा अ, हा आवाज नेमका कशामुळे झालेला आणि या या आवाजाचं नेमकं कारण काय? अ, ही तसं बघायला गेलं तर अ, कानठळ्या बसवणारे आवाज आणि क मंगळवेढा तालुका हे एक समीकरणच बनून गेलेलं आहे. वरचेवर अ- या अगोदरसुद्धा असं बऱ्याच वेळा या बाबतीत असं घटना घडलेल्या आहेत की बाबा म, मोठे मोठे आवाज येणं, मात्र प्रशासनाकडून त्याची कोणत्याही प्रकारचं अ, म्हणजे अजून त्यांचं अधिकृत म्हणणं आलेलं नाही. मात्र स्टार साम्राज्याच्या वतीनं नागरिकांना घाबरून न जाण्याचं आवाहन या म, याद्वारे आपण अ, करत आहोत. स्टार साम्राज्य न्यूजसाठी अ, कॅमेरामॅन यशसह मी अशोक सुतार, बोराळे, मंगळवेढा. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.